इकडे काढा. तेल सुटू दे जरा. मित्रांनो, धक्का लागला ह्याला. तर आज आपल्या हॉटेलमध्ये नवीनच आयटम चालू करण्यात आला आहे. पूर्णपणे अख्खी कोंबडी शिजवलेली चिकन, त्याच्याबरोबर अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड सूप. होय कॅप्टन?
हो.
मॅनेजर, कशी काय थाळी आहे?
सगळं अनलिमिटेड आहे. मुर्गा थाळी आहे आपल्याकडे. 751 रुपयाला अनलिमिटेड, पाच लोकांमध्ये.
पाच.
किती बी खावा.
किती बी खावा. एक नंबर होय, एक नंबर.
एक नंबर.
कसं काय, आज नवीन चालू केलेलं आहे आणि हे सगळं पूर्णपणे आम्हीच बनवले.
वैयक्तिक आपलं. घरगुती मसाला पद्धतीने.
घरगुती मसाला पद्धतीने. तर या मित्रांनो, अनलिमिटेड मुर्गा थाळी खायला.
Yes, okay. धन्यवाद.
नुसती गर्दी लावायची, नुसती गर्दी. मालकीन बाय, काय झालं? मालकीन बाय वराडत्यात नुसत्या. कसं आहे जेवण? हा, अहो असू द्या, तुम्ही फीडबॅक द्या की कसं आहे ती. जेवण चांगलं झालंय का? हा, बघा मित्रांनो गर्दी. पोरं कुठून आल्यात काय माहिती, बारकी बारकी. बरेच जर 30 जण आले होते. तिथे कुठून आला रे तुम्ही? ए बाळांनो, जेवण कसं झालंय रे?
एकच नंबर.
एकच नंबर झाले. होय ना? कुठून आलाय तुम्ही?
धायरीवरून.
धायरी, पुणे.
धायरी का? तिथं कशासाठी आला होता?
क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी.
होय का? Okay, okay, okay.
आता पुढच्या वेळेस मटण म्हणल्यावर हॉटेल खरं तेच.
हा, पुण्यावरून धायरीवरून पोरं आली होती, व्हॉलीबॉलच्या स्पर्धा होत्या टेंभुर्णीला. ती येता येता जेवायला आपल्या हॉटेलला उतरलेली. हे बघा. हे बघा. कसं झालंय जेवण? एक नंबर ना? ओके.
ओके.
खटाखट टकाटक. हां हां. ते काही आपल्याला आपल्याकडे जेवायला आले होते. आपले म्हणजे फॉलोअर्स आहेत हे. रविदादाचे, आमचे सगळ्यांचे व्हिडिओ बघतात. होय?
हो हो.
हां.